Makar Sankranti सण हा येवलेकर पतंग उडवून साजरा करतात. हेच पतंग आता Yeola शहरात बनवण्याची जोरदार लगबग सुरू आहे. लहान मोठ्या गल्लीबोळांत, घराघरांत कारागीर विविध आकारांचे रंगबेरंगी आणि आकर्षक पतंग तयार करण्यात व्यस्त दिसून येत आहेत. येवल्यात संक्रांती म्हटले की पतंगबाजीला विशेष महत्त्व असते. लहान मुलांपासून तरुणांपर्यंत सर्वांनाच भुरळ पाडतील असे पतंग बाजारात दाखल होत आहेत. याच पतंग तयार करणाऱ्या कारागिरांसोबत बातचीत केली आहे.
आमच्या फर्मचं नाव आहे प्रकाश भावसार. आम या पतंग व्यवसायामध्ये आमची आता ही तिसरी पिढी आहे. सर्व आमचे घरातले सर्वजण पतंग बनवण्यामध्ये मदत करतात. आम्ही जवळजवळ सहा महिन्यापासून पतंग बनवण्यासाठी सुरुवात करतो. यामध्ये अर्धीचा, पाऊणचा, सव्वाचा, त्यापेक्षा मोठे पण पतंग आम्ही बनवतो. आमच्या या होलसेलमध्ये संभाजीनगर, न अहिल्यानगर, धुळा, Nashik जिल्हा अशा स सर्व ठिकाणी आमचे होलसेलमध्ये पतंग विकल्या जातात. या यामध्ये डोळेदार, अंडेदार असे वेगवेगळ्या प्रकारचे पतंग आम्ही रंगीबेरंगी पतंग बनवतो. यावेळेस बांबूचं जास्त शॉर्टेज असल्यामुळे कच्च्या मालाची किमती वा वाढल्या आहे. त्यामुळे पंधरा ते वीस टक्के पतंगचे रेट वा वाढले गेलेले आहेत.